सैनिक समाज पार्टीचं राज्य येणार येणारच, कारण आम समाजातील नागरिकावर जो राजकीय लोकांचं दडपण, दहशत आहे, ती घाण दूर केली तरी समाज विकास करणार आहे, स्वतःचा विकास समाज करणार आहे. फार ह्या सरकारची त्यांना मदत हवी ना आहे असं अजिबात नाही. म्हणून घाण दूर करायचं आहे. आता जे काही अडाणी अल्पशिक्षित नेत्यांचं चालू आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हातात कचरा घेऊन, हातात झाडू घेऊन कचरा साफ करायचा, रोड नीट करायचा, इकडं जायचं, समाजात जायचं, हे सगळं अज्ञानाचं लक्षण आहे. त्यामुळे आम समाजातल्या नागरिकाची एकच अडचण आहे, खूप मोठी अडचण आहे, ती म्हणजे, आणि खूप मोठी घाण आहे, ती म्हणजे त्यांच्यावर या राजकीय नेत्याचं असणारं दडपण, धाक आणि द दडपशाही, ही घाण दूर करायचं सैनिक समाज पार्टीने ठाम निश्चित केलं आहे. आणि सैनिक समाज पार्टीकडे दोन झाडू आहेत, दोन पर्याय आहेत, दोन उपाय आहेत. कोणते दोन उपाय? एक न्यायालय आणि दुसरं फौजी हिसका. सैनिक समाज पार्टीकडे हे दोन हत्यार आहेत, दोन बॉम्ब आहेत, दोन झाडू आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं सरकार येणारच आहे. कारण आम्ही आता एक चॅलेंज केलं आहे, सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला कोणाचाही भुरट्या मूर्खाचा धमकीचा फोन येऊ शकत नाही. कारण आमची ही पाच वर्षाची तपश्चर्या आहे. तुकाराम डफळे यांनी ऑनग्राऊंड काम केलं आहे, धैर्यवान होऊन काम केलं आहे आणि त्याला संरक्षण देण्याचं कायदेशीर काम सैनिक समाज पार्टी मार्फत झालेलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे उमेदवार महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक गाव खेड्यातील उमेदवार हा प्रोटेक्टेड बाय सैनिक समाज पार्टी आहे. त्याला संरक्षण आहे, त्याला कोणाचीही धमकी देण्याची हिंमत होऊ शकत नाही. कारण सैनिक समाज पार्टीकडे हे न्यायालय, न्यायालय म्हणजे आजकाल काय झालंय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, तसं अजिबात नाही. तुमचं घरचं जवळचं तालुक्याचं न्यायालय सुद्धा तुम्हाला संरक्षण देते. साधी गोष्ट आहे. म्हणून एक्सप्लेन केलं आहे समाजाला, धैर्यवान होण्यासाठी एक्सप्लेन केलं आहे की C R P C, कलम एकशे छप्पन तीन प्रमाणे एक तुम्ही साधा एक मेहरा कोर्टामध्ये अर्ज करायचा आहे. तत्पूर्वी काही कायदे तज्ज्ञांची सल्ला घ्यायचा आहे. सी आर पी सी एकशे चोपन्नची पूर्तता करायची आहे आणि न्यायालयामध्ये जेव्हा तुम्ही एकशे छप्पन तीननुसार अर्ज दाखल करणार त्यावेळेला हे जे भुरटे असतील, जे द-, समाजावर दबाव आणत असतील, जे कोणी मूर्ख हिंमत करत असतील, फोन करायचा, धमकीचा, यांचा सगळा सफाया होतो, ऑटोमॅटिक होतो. सैनिक समाज पार्टीला माहीत आहे की ते डरपोक आणि अडाणी अज्ञानी असतात, त्यामुळे ते अडाणी समाजा आ-, आ-, अज्ञानी समाजावर कायदेशीर अज्ञान दूर केलं तर समाज धैर्यवान होईल, विकास करील. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार येणं सोपं झालं आहे. हाच मुद्दा आम्ही वारंवार सांगितला. जसं की सैनिक समाज पार्टीचे बारा आमदारकीचे उमेदवार होते, आठ लोकसभेचे होते, पण कोणत्याही गुंडाचा त्यांना धमकी किंवा फोन किंवा, अ, हिंमत झालीच नाही, होणारच नाही. कारण हे दोन हत्यार, अगेन I repeat, फौजी हिसका आणि न्यायालयाचा दणका, ह्या दोन गोष्टी ह्या दोन गोष्टीच मुख्य आहेत. दोन पाया आहेत, दोन प-, हत्यार आहेत आणि याच्यामुळे सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार आहे. आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार येण्याची सुरुवात आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेपासून झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पूर्णची पूर्ण नव्वद टक्के गुन्हेगारी प्रवृत्तीचे आमदार खासदार यांचा सफाया होणार आहे, करणार आहोत. सफाया ऑटोमॅटिक होत नसतो. सैनिक समाज पार्टी आम समाजातील नागरिकाच्या मदतीने करणार आहोत, कारण आम समाजातील नागरिकाच्या मनावरचं दडपण दूर करायचं मुख्य काम सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेलं आहे. त्यामुळे हे सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच पाया भक्कम केला जाणार आहे आणि तोही आम समाजाच्या सज्जन मतदारांच्या आधाराने केला जाणार आहे. म्हणून सज्जन मतदारांचे पुन्हा धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.